जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मीन राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना कसा जाणार आहे. हा महिना तुमच्या आयुष्यात मोठे बदल घेऊन येऊ शकतो. काही निर्णय तुमचं भविष्य ठरवणारे ठरू शकतात. हा महिना दुर्लक्ष केल्यास संधी निघून जाऊ शकते आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यास आयुष्याला नवी दिशा मिळू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जानेवारी दोन हजार सव्वीस महिन्याचा एकूण प्रभाव. मीन राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना आत्मपरीक्षणाचा आहे. हा महिना तुम्हाला अंतर्मुख करेल. तुम्ही स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहाल. जुने अनुभव आठवतील, जुन्या चुका समजतील आणि त्या सुधारण्याची संधी मिळेल. हा महिना तुम्हाला शिकवण देणारा आहे. घाई न करता विचार करून पावले टाकण्याचा सल्ला हा महिना देतो. मन शांत ठेवले तर बरेच प्रश्न आपोआप सुटतील. पहिला आठवडा. महिन्याच्या सुरुवातीला मन थोडे अस्वस्थ राहू शकते. लहान गोष्टींचा जास्त विचार होईल. जुन्या आठवणी मनात येतील. काही गोष्टींबद्दल पश्चात्ताप जाणवू शकतो. या काळात कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. कामाच्या ठिकाणी शांत राहा. वाद टाळा. घरातील वातावरण ठीक राहील. आई किंवा वडिलांशी संवाद वाढेल. त्यांचा सल्ला तुमच्यासाठी उपयोगी ठरेल. करिअर आणि नोकरी. नोकरी करणाऱ्या मीन राशीच्या लोकांसाठी जानेवारी महत्त्वाचा आहे. कामात जबाबदाऱ्या वाढू शकतात. वरिष्ठ तुमच्याकडून जास्त अपेक्षा ठेवतील. कधी कधी ताण जाणवू शकतो, पण तुम्ही संयम ठेवला तर याच महिन्यात ओळख निर्माण होईल. तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. प्रमोशनची चर्चा सुरू होऊ शकते, पण थोडा वेळ लागेल. नवीन नोकरी शोधणाऱ्यांसाठी संधी आहे. इंटरव्ह्यू येऊ शकतात. दुसऱ्या शहरातून कॉल येण्याची शक्यता आहे. धैर्य ठेवा. व्यवसाय आणि धंदा. व्यवसाय करणाऱ्या मीन राशीसाठी हा महिना विचारपूर्वक चालण्याचा आहे. नवीन गुंतवणूक लगेच करू नका. पहिले हिशोब तपासा. जुन्या ग्राहकांकडे लक्ष द्या. पार्टनरशी स्पष्ट बोला. लपवाछपवी टाळा. मधल्या महिन्यात एखादा नवीन करार मिळू शकतो. तो हळूहळू फायदा देईल. ऑनलाईन काम करणाऱ्यांना चांगले परिणाम मिळतील. डिजिटल कामात वाढ होईल. आर्थिक स्थिती.
जानेवारीत पैशांची आवक आणि जावक दोन्ही राहील. उत्पन्न येईल पण खर्चही वाढेल. घरासाठी किंवा कुटुंबासाठी खर्च होऊ शकतो. जुने पैसे अडकले असतील तर ते मिळण्याची शक्यता आहे. पण कोणालाही उधार देऊ नका. कर्ज देणे टाळा. बचत खूप महत्त्वाची आहे. थोडी थोडी बचत करा. भविष्यासाठी नियोजन सुरू करा. प्रेम जीवन आणि नाती. प्रेमाच्या बाबतीत हा महिना भावनिक आहे. एकटेपणा जाणवू शकतो. जुने प्रेम आठवू शकते. अविवाहित लोकांच्या आयुष्यात नवीन व्यक्ती येऊ शकते. पण लगेच भावनांमध्ये वाहू नका. वेळ द्या. ओळख वाढवा. विवाहित लोकांसाठी संवाद फार महत्त्वाचा आहे. लहान गैरसमज मोठे होऊ शकतात. पण शांतपणे बोलल्यास सगळे सुरळीत होईल. कुटुंब आणि समाज. कुटुंबात तुमचं महत्त्व वाढेल. घरातील लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. एखाद्या निर्णयात तुमचा सल्ला विचारला जाईल. समाजात मानसन्मान वाढेल. जुने मित्र संपर्कात येतील. एखाद्या कार्यक्रमाचे आमंत्रण मिळू शकते. मानसिक स्थिती आणि आत्मिक विकास. हा महिना मनासाठी खूप महत्त्वाचा आहे. ध्यान करा. प्रार्थना करा. एकांतात वेळ घालवा. निसर्गाच्या जवळ राहा. मोबाईलपासून थोडे दूर राहा. मन शांत ठेवल्यास निर्णय योग्य होतील. आरोग्य. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. थकवा जाणवू शकतो. झोप पूर्ण घ्या. पाणी जास्त प्या. पचनाशी संबंधित त्रास होऊ शकतो. हलका आहार घ्या. व्यायाम नियमित ठेवा. शुभ गोष्टी. शुभ रंग पिवळा आणि आकाशी. शुभ अंक तीन आणि सात. शुभ दिवस सोमवार आणि गुरुवार. शुभ मंत्र ओम नमः शिवाय. शेवटचा निष्कर्ष. मीन राशीसाठी जानेवारी दोन हजार सव्वीस हा महिना शिकवण देणारा आहे. संयम ठेवल्यास यश मिळेल. घाई केल्यास नुकसान होऊ शकते. स्वतःवर विश्वास ठेवा. मन शांत ठेवा. योग्य वेळ येईल तेव्हा निर्णय घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर.